पब्लिक व्हाइथ चॅनलमध्ये आपले स्वागत ज्ञानदीपक शिक्षण संस्थेच्या वतीने व संत तुकाराम प्राथमिक विद्यालय आणि तुकाराम सोनवणे हायस्कूलतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे भारतीय संविधान दिन साजरा करण्यात आला यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मुख्याध्यापक प्रकाश सोनवणे संगीता खिल्लारे मुख्याध्यापक संदीप सोनवणे संजीव चौधरी विजय पाटील वैशाली बागुल निकिता गायकवाड हर्षील पगारी उपस्थिती होती सुद्धा साजरा होईल आणि त्यांनी तो कार्यक्रम काल घडून आणलाय त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो की काही कार्यक्रम चांगल्या पद्धतीने घडून आणला तर विद्यार्थी मित्र बाबासाहेब आंबेडकरांची कष्ट बाबासाहेब आंबेडकरांची मेहनत बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणापासून दूर राहावं लागलं पाण्यासाठी संघर्ष करावा लागला बाबासाहेबांना प्रत्येक गोष्टीसाठी संघर्ष करावा लागला की जे निसर्गाने दिलेलं आहे ते पाणी सुद्धा प्यायला बंदी होती म्हणून त्यांना जवळजवळ तास सत्याग्रह करावा लागला सीता गुरु केस कापले जायचे तिथं बाबासाहेबांची कठीण केली जात नव्हती पण तरी सुद्धा बाबासाहेबांनी सर्व गोष्टीवर मात केले आणि विद्वान झाले जगामधले नंबर एक चे ते विद्वान झाले आणि म्हणून ते त्यांना होता सिंबल ऑफ नॉलेज बाबासाहेब आंबेडकर हे चालतं विद्यापीठ आहे बाबासाहेबांनी एक पुस्तक महाराष्ट्रामध्ये निवडणूक झाली आणि हा निवडणुकीचा अधिकार बाबासाहेबांनी आपल्याला दिला मताचा अधिकार चोपडीतला माणूस आणि महालातला माणूस हा सुद्धा समान आहे त्याचा मताचा मता अधिकार एक समान आहे म्हणूनच नेहमी म्हटलेलं आहे कवीने उंचे न कोणी नीचे न कोणी हाच आपला धर्म करू कर हीच आपली ईश्वरवाणी आपण सर्व ईश्वराचे लेकर आहोत आणि म्हणूनच आपल्यामध्ये मध्ये स्वतंत्र असलो पाहिजे बंधुता असली पाहिजे एकता असली पाहिजे आणि तेच बाबासाहेबांनी एक उत्तर सर्वांना दिलेलं आहे की इंडिया इज माय कंट्री ऑल आर माय ब्रदर्स सिस्टर्स लो माय कंट्री म्हणजे भारत माझा देश आहे आणि आम्ही भारताचे नागरिक आहोत आणि म्हणून बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे की मी प्रथम भारतीय आहे आणि शेवटही मी भारतीयच आहे आणि म्हणून सगळ्यात महत्वाचं आहे की आपण बाबासाहेबांच्या या सर्व अभिमान आणि गौरव करणं हे आपलं काम आहे बाबासाहेबांनी आपल्याला बोलण्याचा अधिकार दिला आपण म्हणतो ना की जय जय घोषणा